ज्या दूध उत्पादक शेतकऱ्यांनी गोकुळ दूध संघाचा डोलारा उभा केला, त्याच गोकुळ दूध संघातील जाजम आणि घड्याळ खरेदीचा कथित घोटाळा समोर येतोय. निविदा न काढता 3 कोटी 74 लाखाचं साहित्य वाटप केलंय. त्यामुळे आता सर्वसामान्य दूध उत्पादक शेतकरी जाब विचारण्यासाठी थेट कोर्टात पोहोचले. दरवर्षी गोकुळच्या सर्वसाधारण सभेत केवळ चिवडा आणि लाडूसाठी उपस्थित राहिलेल्या सभासदांनी आता थेट कोर्टाची पायरी चढली आहे. इकडे ठाकरेंची शिवसेना देखील यावरून आता आक्रमक झाली आहे. त्यामुळे गोकुळचा पैसा नेमका कुणी खाल्ला हे लवकरच समोर येईल. नेमका हा कथित घोटाळा काय आहे, लेखापरीक्षणात काय घोळ सुरू आहे हेच सांगते. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघाची म्हणजेच गोकुळची पुढच्या वर्षी निवडणूक आहे. हीच गोष्ट लक्षात घेऊन गोकुळच्या दूध संघावर महायुतीचाच अध्यक्ष व्हावा यासाठी अनेकांनी बंड केलं. हे बंड काही प्रमाणात यशस्वी देखील झालं, पण त्यानंतर गोकुळमधील विरोधकांकडून उपस्थित केले जाणारे प्रश्न जैसे थेच राहिले. त्यामुळे लाखो दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या मालकीचा असलेला हा गोकुळ दूध संघ काही नेत्यांसाठी मलिदा आहे, हे वारंवार होत असलेल्या आरोपांमुळे शंका उपस्थित होतीये. सध्या गोकुळच्या कारभारात अनागोंदी आहे, लेखा परीक्षणात त्रुटी आहेत. याच त्रुटींची चाचणी लेखा परीक्षण व्हावं अशी मागणी यापूर्वी संचालिका शौमिका महाडिक यांनी या मंडळाच्या विशेष कार्य अधिकाऱ्यांकडे केली होती. मात्र हे लेखा परीक्षण होऊ नये यासाठी गोकुळ दूध संघाच्या वतीने उच्च न्यायालयात त्याला आव्हान दिलं होतं. मात्र गोकुळ सत्ताधाऱ्यांची ही मागणी न्यायालयाने फेटाळून लावल्यानंतर लेखा परीक्षणाचा मार्ग मोकळाच झाला होता. त्यावेळी सौ महाडिक यांनी हे प्रश्न का उपस्थित केले नाहीत असा उलट प्रश्न तत्कालीन अध्यक्ष विश्वास पाटील यांनी केला होता. महायुती सरकार आल्यानंतर गोकुळमधील अध्यक्ष अरुण डोंगळे यांची निवड करण्यात आली. नंतर या सर्व प्रक्रियेला फुल स्टॉप मिळाला आणि पुढे कुणावरच कारवाई झाली नाही. लेखापरीक्षणातील काही त्रुटी प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या लक्षात आल्या. शिवाय गोकुळच्या बाजूनेही काही गोष्टी लक्षात आल्यानंतर वस्तुनिष्ठ अहवाल राज्य सरकारकडे सुपूर्द करण्यात आला. तर त्यामधील काही गोष्टींवर आक्षेप घेण्यात आला. अहवालानुसार 7,06,200 रुपये खाजगी व्यक्तींना डोनेशन दिलं आहे. याबाबत अद्याप कुठलीही स्पष्टोक्ती नाही. कॅन दुरुस्तीची निविदा न काढता वाढीव दराने पुन्हा त्याच ठेकेदाराला काम दिलं. पशुखाद्याच्या कागल आणि गडमुडशिंगी येथील कारखान्यात कपडे धुण्याची निविदा न काढता काम दिलं. मुंबई येथील दूध विक्रेत्यांच्या केबिन सजावटीसाठी प्रत्येकी 32,000 रुपये दिले. दूध संघाच्या कर्मचारी पतसंस्थेला 5 कोटींचे खेळते भांडवल दिले आहे, पण यावर अद्याप कुठलीही कारवाई झालेली नाही. आता 9 सप्टेंबर रोजी गोकुळची शेवटची वार्षिक सभा आहे. त्यामुळे आता दूध उत्पादक शेतकऱ्यांकडूनच सत्ताधाऱ्यांवर वचक ठेवण्यासाठी धडपड सुरू केली आहे. गोकुळमधील काही जणांनी केलेल्या गैरकारभाराच्या विरोधात अद्याप कारवाई का नाही झाली? लेखापरीक्षणातील झालेल्या चुकांमुळे आणि त्याचबरोबर संबंधितांवर कारवाई का झाली नाही, त्याचा जाब विचारण्यासाठी दूध उत्पादक आणि संस्था चालकाने थेट न्यायालयाची पायरी चढली आहे. दोषींवर कारवाईसाठी दूध उत्पादक शेतकरीच पुढे आले आहेत. त्यामुळे आता गोकुळचं राजकारण चांगलंच तापण्याची शक्यता आहे. पण आता न्यायालयाचा नेमका काय निर्णय येतो हे पाहावं लागणार आहे. तुम्हाला काय वाटतंय, गोकुळचा पैसा कुणी खाल्ला असेल हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि सरकारनामाला सबस्क्राईब करायला विसरू नका.